आंतरजातीय प्रेमविवाह केल्यानं कुटुंबियांचा संताप, तरुणाला बेदम मारहाण, लेकीचे दिवसाढवळ्या अपहरण. खेडमधील घटना. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून एका एकोणचाळीस वर्षीय तरुणाला गावातच दिवसाढवळ्या घरात घुसून बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्याच्या पत्नीचे लोकांनी अपहरण केलं. तरुणीच्या आई आणि भावानेच हे धक्कादायक कृत्य केलं. या घटनेचा थरारक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. संतापाची लाट उसळली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला. पीडित तरुणाचं नाव विश्वनाथ बबन गोसावी असून तो सध्या गंभीर जखमी अवस्थेत उपचार घेतोय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही मारहाण आणि अपहरण आंतरजातीय प्रेमविवाहामुळे घडले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नेमकं प्रकरण काय? विश्वनाथ गोसावी याचे प्राजक्ता वय अठ्ठावीस या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. मात्र मुलीच्या घरच्यांचा विश्वनाथ आणि प्राजक्ताच्या नात्याला विरोध होता. असं असतानाही दोघांनी काही दिवसांपूर्वी आळंदी इथं वैदिक पद्धतीने विवाह केला. मात्र आंतरजातीय विवाह प्राजक्ताच्या कुटुंबियांना मान्य नव्हता. मुलीनं पळून जाऊन आंतरजातीय विवाह केल्यामुळं समाजात आपली बदनामी झाल्याचा राग त्यांच्या मनात होता. यातूनच त्यांनी प्राजक्ता आणि विश्वनाथ यांना आधी जबर मारहाण केली. त्यानंतर त्यांनी प्राजक्ताचं अपहरण केलं. भर चौकात ही मारहाण आणि अपहरणाची घटना घडली. घटनास्थळी उपस्थितांनी हा सर्व प्रकार आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. प्राजक्ताच्या दोन भावांसह तिच्या आईनं आणि इतर पंधरा जणांनी आधी विश्वनाथच्या घरात घुसून त्याला बेदम मारहाण केली आणि नंतर त्याच्या पत्नीला जबरदस्तीने घेऊन गेले. या घटनेचा एक थरारक व्हिडिओ एका स्थानिक नागरिकानं आपल्या मोबाईलमध्ये शूट केला, ज्यात आरोपींचा जमाव विवाहितेला जबरदस्तीनं वाहनात कोंबून नेतोय हे स्पष्टपणे दिसतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांचा शोध सुरू आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत.
खरपुडीचे जे विश्वनाथ गोसावी आहेत यांची एक तक्रार प्राप्त झाली होती. दोन हजार चोवीस पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं एका अठ्ठावीस वर्षीय युवतीसोबत लग्न झालं होतं. त्यांचे प्रेमसंबंध असून त्यांचा आंतरजातीय विवाह असल्यामुळे मुलीच्या घरच्यांचा त्या लग्नासाठी विरोध होता. त्यामुळे एक वर्षभर त्यांच्यामध्ये बरेच वाद होते आणि त्या वादामधूनच त्या मुलीचे मुलीची आई, तिचा सक्का भाऊ आणि तिचा चुलत भाऊ एक दहा ते पंधरा अनोळखी इसमांसोबत काल फिर्यादीच्या घरी पोहोचले दुपारी सव्वा एकच्या सुमारास आणि त्यांनी त्या मुलीला तिथून जबरदस्ती अपहरण करून स्वतःसोबत घेऊन गेले आहेत. तर ही बातमी मिळताच आणि फिर्यादीला मारहाण झालेली आहे. सदर बातमी मिळताच, तक्रार मिळताच आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर आपल्या पाच टीम तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. यातले जे काही तांत्रिक पद्धतीचा तपास चालू आहे, यातले बरेच त्या गोष्टीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्याच्यामधले बरेच मुलांचा आपण शोध लावला आहे, त्यांच्याकडे आपला तपास चालू आहे आणि लवकरात लवकर मुलगी सुखरूप तिच्या घरी पोहोचेल. आतापर्यंतच्या तपासामध्ये कुठलीही घातपाताचा कुठलाही आपल्याकडे बातमी कुठलीही आलेली नाही आहे. इनफॅक्ट मुलगी सुरक्षित आहे आणि लवकरात लवकर ती तिच्या घरी पोहोचेल. पाच ऑगस्टला त्यांचा विवाह दोन हजार चोवीसला झाला होता. उद्या त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. परंतु आपण जसं म्हणताय की सैराट किंवा इतर काही ऑनर किलिंगचा जो प्रकार आहे तर त्याबद्दल आत्ता आपल्याकडे त्याबद्दलचं कुठलाही असा महत्त्वाचा काही पुरावा किंवा काही आपल्यापर्यंत आलेला नाही आहे. परंतु नक्कीच मी म्हणेन की ऑनर किलिंगच्या आताच्या तपासामध्ये तसा काही तसा काही रोष त्या पालकांचा मिळून येत नाही. आंतरजातीय विवाह असल्यामुळे आणि फिर्यादी आणि विक्टीमच्या वयामध्ये तफावत असल्यामुळे आणि एकाच गावात असल्यामुळे, मुलगी उच्च शिक्षित असल्यामुळे.